नमस्ते मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. आत्तापर्यंत आपण पाहिलं, तात्या नावाचा एक व्यक्ती असतो, तो मामांच्या तळावर येतो व मामांना बोलू लागतो, मामा तुम्ही आमच्या गावी यावं आणि आमची संकटं दूर करावं. आम्ही शेतामध्ये तर पीक घेतो, त्यांना चांगली वाढ तरी होती, पण पिकांना कीड लागतं, ते असं का होत आहे मामा, ते तुम्ही बघावं असं आम्हाला वाटतंय आणि आम्ही काय करावं तुम्हीच सांगा. मामा त्याला सांगितलेलं असतात, बरं ठीक आहे, तुम्ही मोरं व्हा, मी तुमच्या गावामध्ये उद्याच्याला येईन. आणि तसेच इकडे पार्वतीबाईला मामाने सांगितलेलं असतं की तुझ्या बाळाला तू सांभाळ आणि अकया म्हणून एक व्यक्ती आहे त्याच्यासोबत त्याला फिरायला लावू नको, तो अडकणार आहे कोणत्या तरी कारणामध्ये आणि तो तुझ्या पोराला पण अडकवल, म्हणजे माधूला अडकवणार आहे तो, तू त्याची काळजी घे. पार्वतीबाईला हीच काळजी वाटून राहिली असती. आता आपण पाहू, मामा तात्यांच्या वस्तीवर निघालेले असतात. मध्ये वाटेमध्ये पार्वतीबाई मामांना भेटतात व ती म्हणू लागते, मामा माझ्या पोराचं काहीतरी बघा, मला काळजी वाटून राहिली आहे की माझ्या बाळाचं कसं होईल, काय होईल. तुम्ही तर सांगितलं आहात अक्कया म्हणून व्यक्ती आहे त्याच्यासोबत फिरायला सांगायचं नाही, पण तो ऐकत नाही. आता हो म्हणतो पण त्याचं करायचं तोच करत असतो तो. मामा म्हणतात, मी सांगितलं आहे तुम्ही तेवढं करा, त्याच्यावरती ध्यान ठेवा, म्हणजे मग चांगलं होईल आणि घाबरण्यासारखं काही नाही आहे, इतका नका घाबरू तुम्ही, असे मामा पार्वतीबाईला सांगतात. पुढे मामा म्हणतात, बरं ठीक आहे, मी आता निघालो आहे, एकाच्या वस्तीवर मला जायचं आहे. पार्वतीबाई मामांना नमस्कार करते. मामा तिथून निघू लागतात. पुढे आपण पाहतो पार्वतीबाई तळावर येते. बापूची पत्नी त्यांना बोलू लागते, तुम्ही जरा लवकर आला असतं तर बरं झालं असतं, आताच मामा बाहेर गेलेत, एकाच्या वस्तीवर गारणी सोडवायला गेले आहेत. पार्वतीबाई बोलू लागते, हो मी त्यांना भेटले आहे, माझी गाठ झाली आहे. बापूची पत्नी म्हणते, मग तुम्ही तळावर का आलात, तिथं गाठ पडली असेल तर? पार्वतीबाई म्हणते, ते गाठ पडो अथवा नाही पडो, मी तळावरती नमस्कार करायला आले आहे आणि सेवा करायला आले आहे. बापूची पत्नी म्हणते, मी असा पहिल्यांदा पाहत आहे की कोणी तळावर येत आहे आणि म्हणत आहे की मी सेवा करीन. पार्वतीबाई म्हणते, हो तेवढं केलं तर मला बरं वाटेल, कारण कसं आहे, मामांनी आमचं सर्व चांगलं केलं आहे आणि मामांनी माझ्या पोराचं माझं सर्व आतापर्यंत चांगलंच करत आले आहेत आणि मी तळावर सेवा करणार आहे, त्यासाठी इकडं आलो आहे मी. तसे बोलून पार्वतीबाई तळावर कामं करायला सुरुवात करते.
बापूची पत्नी पार्वतीबाईला विचारू लागते, मी तुम्हाला एक विचारू का? राग तरी नाही येणार ना? पार्वतीबाई म्हणते, नाही, विचारा काय असेल ते. बापूची पत्नी म्हणते, अहो तुमच्याकडे 7 एकर जमीन आहे ना, मग तुम्ही 7 गुंठा का सांगता मामासनी? असे का खोटं बोलत आहात? पार्वतीबाई म्हणते, मी का खोटं बोलू? मामांच्या तळावर आहे मी. मामांच्या तळाची आण घेऊन सांगते, माझ्याकडं 7 गुंठाच आहे. मामा तसं का बोलत आहेत माहीत नाही. आणि जमीन कोणाला नको असती का? आणि मला खरं सांगायला काय जाते? जेवढं आहे मी तेवढं सांगत आहे. माझ्याकडं तर 7 गुंठाच आहे, म्हणून मी तेवढंच सांगितलं. बापूची पत्नी म्हणते, मग काय आता जाणू, आता हे कोडं कसं सोडवायचं आपण? पार्वतीबाई म्हणते, हो आता ते मलाही माहीत नाही, मामा असे का बोललेत माहीत नाही. मामांच्या पुढं काय लपवायचं आहे? मामा तर आमचं सर्व भलं करतात, सर्व चांगलं करतात आणि मामांमुळे आमचं सर्व आहे. पुढे आपण पाहतो, मामा तात्याच्या वस्तीवर निघालेले असतात. वाटेमध्ये पार्वतीबाईचा त्याला भाऊ भेटतो. मामा त्याला विचारू लागतात, महादूचं लक्ष ठेवताय ना हं? त्याला कुठे सोडू नका म्हणजे झालं. पार्वतीबाईचा भाऊ म्हणतो, हो आम्ही ध्यान तर देत आहे, पण ताई खूप टेन्शनमध्ये आहे, काळजी करत आहे, ती खूप घाबरून राहिली आहे. मामा म्हणतात, आता घाबरण्यासारखं काय आहे त्यात? मी सांगितलं आहे, तुम्ही तेवढं करा. त्याला त्या व्यक्तीपासून दूर ठेवा, त्याच्याकडे जायला देऊ नका. अकया चांगला नाही, तो कशामध्ये तर अडकणार, नुकसानीमध्ये पडणार आणि ह्यालासुद्धा तो ओढून घेणार. फक्त त्याच्या संगतीला त्याला ठेवू नका. फक्त तुम्ही एवढं केलं तर तुमचं चांगलं होईल, त्यात घाबरण्यासारखं काहीच नाही आहे, असे मामा बोलतात व पुढे निघू लागतात. पार्वतीबाई तळावरची सर्व कामे आटोपते व म्हणू लागते, बरं ठीक आहे, मी आता इथून निघते. घरी बी मला पोरगाकडं ध्यान द्यावं लागतं. मामाने सांगितल्यापासून मला भीती वाटत आहे, पोराचं कसं होईल कोणास ठाऊक. बापूची पत्नी म्हणते, आता घाबरण्यासारखं काय आहे, तुम्ही नका घाबरू, मामाने सांगितलं आहे ना, मामा लक्ष ठेवतील त्याच्याकडे, तुम्ही काळजी नका करू. पार्वतीबाई म्हणते, बरं ठीक आहे, मी आता घरी निघते. पुढे आपण पाहतो, चंदू बापूच्या पत्नीकडे येतो व विचारू लागतो, तुम्हासनी काय हवं आहे का? माझे तिकडची कामं झाले आहेत. बापूची पत्नी म्हणते, हो थोडंफार मला सरपण लागणार आहे, ते तेवढं घेऊन या. चंदू म्हणतो, बरं मी घेऊन येईल ते. तसं म्हणून तो कामाला लागतो. पुढे आपण पाहतो, महादू त्याच्या कामासाठी तो निघालेला असतो. त्याच्यासोबत अकया असतो. अकया खूप दमलेला असतो, त्याचं पाय दुखू लागलेलं असतं. तो खाली बसतो व म्हणू लागतो, अरे महादू थांब थोडं, माझं पाय दुखत आहे. महादू म्हणतो, अरे मला थांबायचं नाही, तुला सांगितलं होतं मी, तू येऊ नको माझ्यासोबत आणि तूच आला आहेस, आता मी काय करायचं, माझं पुढं काम आहे आणि मला ते करायचं आहे. अक्कया म्हणतो, अरे मी बी येत आहे ना तुझ्यासोबत, मग दोघे करू की, इतकी काय घाई आहे तुला? महादू म्हणतो, नाही नाही, मला काम करायचं आहे बघ.
अक्काया बोलू लागतो, अरे तू मला सांग, तुम्ही बाळूमामाचं भक्त आहे ना, मग मामाने तुमच्यासाठी का केलं नाही काय? आणि तू आता बाहेर चालला आहेस काम शोधायला, मग तुमचं का चांगलं झालं नाही? आता माझं बघ, माझं काय वाईट झालं का? नाही नव्हे, मग दोघे पण आपण तसंच आहोत. माधू बोलू लागतो, हे बघ अक्कया, तुला यायचं असेल तर चल संगत, आणि मामाच्याबद्दल तू काहीही बोलू नकोस, आमची भक्ती आहे त्यांच्यावर. आणि जर तू त्यांना काहीतरी बोलू लागलास तर तुझी आणि माझी उगाच भांडण व्हायची बघ. तुला आत्ताच सांगून ठेवतो, तू काहीही बोलू नकोस त्यासने. अक्काया म्हणतो, बरं बाबा ठीक आहे, चल जाऊया आपण. असे म्हणून ते निघू लागतात. पुढे आपण पाहतो पार्वतीबाई घरी येते. आल्या आल्या ती त्याच्या पोराला शोधू लागते, हाका मारू लागते, महादू कुठे गेला आहेस? त्यांना महादू दिसत नाही. ती खूप काळजीत पडते. तेवढ्यात तिथे तिचा भाऊ येतो. तो विचारू लागतो, काय झालं ताई? पार्वतीबाई म्हणते, महादू दिसत नाही आहे, तू पाहिलंस का त्याला? पार्वतीबाईचा भाऊ म्हणतो, नाही, मी बी आत्ताच आलो आहे तुझ्यासमोर. पार्वतीबाई बोलते, आता हा कुठे गेला कोणास ठाऊक, आता परत मला ह्याची काळजी, ह्याला सोडायलाच नको होतं बाहेर. पार्वतीबाईचा भाऊ बोलतो, तू नको काळजी करूस, आपण त्याला पाहू कुठे गेला आहे तो. मी आता नुकतंच बाहेर गेलो होतो, तेवढ्यात तो निघाला आहे, आता कुठे गेला पाहूया. तू नको काळजी करूस आणि घाबरू नकोस, मामाने सांगितलं आहे, तुम्ही फक्त ध्यान द्या, बाकी काहीही होणार नाही त्याला. तसे म्हणून ते दोघेही घराबाहेर निघतात व महादूला शोधण्यासाठी बाहेर पडतात. इकडे आपण पाहतो तात्या व सर्व गावातील लोक मामांची वाट पाहत असतात व तात्याला विचारत असतात, अजून मामा आलेले नाहीत? तात्या बोलू लागतो, मामांचा शब्द आहे म्हणजे ते येणार, तुम्ही काहीही काळजी नका करू, मामा बोललेत म्हणल्यावर ते येणार म्हणजे येणार. तेवढ्यात त्यांना मामा तिथून येताना दिसतात. सर्व खूप आनंदी होतात व एकमेकाला बोलू लागतात, मामा आलेत, मामा आलेत. मामा आल्याच ते मामांची आरती करतात, पाय धुतात, मामांना हार घालतात व मामांना त्यांची सर्व कारणे सांगू लागतात. मामा बोलू लागतात, हो तुमची सर्व कारणं मला माहीत आहेत. मी येताना पिकाकडं थोडं ध्यान दिलं आणि पाहिलं आहे कसं आहे काय आहे ते. आता तुम्ही काळजी करू नका, मी 2 दिवस इथं आहे, तुमची जे काही कारणं असेल ते आपण सोडवू. गावातील सर्व लोक म्हणतात, तुम्ही आता इथे आला मामा, बरं झालं, आणि आता खूप आस धरून राहिलो आहे आम्ही की आमचं पीक आता चांगलं होईल. मामा म्हणतात, तुम्ही आता काळजी करू नका, सर्व चांगलं होईल, मी आता इथे आलो आहे ना. सर्व लोकांचे हास्य फुलते व म्हणू लागतात, मामा इथे आलेत, आता बरं झालं, आता आपलं पीक चांगलं होईल, असे बोलू लागतात. पुढे आपण पाहतो पार्वतीबाई व तिचा भाऊ दोघेही महादूला शोधायला बाहेर निघालेले असतात व ते सर्वांना विचारत असतात, महादू कुठे दिसला का?
पार्वतीबाईला एक जण भेटतात. पार्वतीबाई त्यांना विचारू लागते, महादू कुठं दिसला आहे का? ती सांगू लागते, हो इकडे तो गेला आहे. मी त्याला विचारणारच होते कुठे चालला आहात म्हणून, म्हणलं की राहू दे, काहीतरी काम असेल त्याचं, म्हणून नाही विचारलं. पार्वतीबाई म्हणते, बरं तो कुठे गेला आहे ते तरी सांगशील? ती बोलू लागते, हो इकडे गेला आहे तो. तसे बोलताच पार्वतीबाई तिकडे निघू लागते. इकडे पार्वतीबाईचा भाऊ तोही शोधत असतो, सर्वांना विचारत असतो, महादू कुठे पाहिला का, कुठे गेला आहे? आता तो सांगितलासुद्धा नाही आणि ताईसुद्धा खूप घाबरले आहे, आता कुठे गेला कुणास ठाऊक. असे म्हणत ते दोघेही महादूला शोधायला निघालेले असतात. इकडे तिकडे खूप चौकशी करतात, पण महादू त्यांना काही मिळत नाही. इकडे मामा गाववाल्यांना सांगत असतात, तुम्ही आता काळजी नका करू, मी इथे आलेलो आहे आणि 2 दिवस इथेच असणार आहे आणि पीक तुमचं आता चांगलं होईल, तुम्ही त्याची काळजी नका करू. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.